या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख खाड्या पाहणार आहोत. कार्ली नदीवरील खाडी कार्ली, जिल्हा सिंधुदुर्ग. गड नदीवरील खाडी कालावली, जिल्हा सिंधुदुर्ग. आचरा नदीवरील खाडी आचरा, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड नदीवरील खाडी देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. शुक नदीवरील खाडी विजयदुर्ग, जिल्हा रत्नागिरी. सावित्री नदीवरील खाडी बानकोट, जिल्हा रत्नागिरी. पाताळगंगा नदीवरील खाडी धर्मतर, जिल्हा रायगड. काजवी नदीवरील खाडी जैतापूर, जिल्हा रत्नागिरी. मुचकुंदी नदीवरील खाडी पूर्णगड, जिल्हा रत्नागिरी. काजळी नदीवरील खाडी भाटे, जिल्हा रत्नागिरी. शास्त्री नदीवरील खाडी जयगड, जिल्हा रत्नागिरी. विशिष्टी नदीवरील खाडी दाभोळ, जिल्हा रत्नागिरी. भारजा नदीवरील खाडी केळशी, जिल्हा रत्नागिरी. माहीम नदीवरील खाडी माहीम, मुंबई उपनगर. दहिसर नदीवरील खाडी मनोरी, मुंबई उपनगर. उल्हास नदीवरील खाडी ठाणे, जिल्हा ठाणे.
उल्हास नदीवरील खाडी वसई, जिल्हा पालघर.
आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख खाड्या पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.